Beed citizen live update.
Beed जिल्ह्याचे सुपुत्र ज्येष्ठ संपादक सर्वोत्तम गावस्कर अण्णा यांना मराठी पत्रकार परिषदेचा नागोजीराव दुधगावकर स्मृती राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. त्याबद्दल त्यांचा भव्य नागरी सत्कार आज रविवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता जालना रोडवरील हॉटेल अन्विता येथे पद्मश्री डॉक्टर तात्यासाहेब लहाने यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्यासह सर्व सन्माननीय संपादक उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मराठी पत्रकार परिषदेचे माजी विभागीय सचिव दिलीप खिस्ती, विभागीय सचिव रवी उबाळे, विभागीय समन्वयक सुभाष चौरे, राज्य कार्यकारिणी सदस्य विलास डोळसे, जिल्हाध्यक्ष विशाल साळुंके, जिल्हा कार्याध्यक्ष गजानन मुडेगावकर, जिल्हा सरचिटणीस सुभाष सुतार, जिल्हा कोषाध्यक्ष धनंजय आरबुन, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख संजय हंगे, हल्ला विरोधी कृती समितीचे जिल्हा निमंत्रक दत्ता आंबेकर, जिल्हा समन्वय अभिमन्यू खरत, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत राजहंस, सचिन पवार, अविनाश कदम, जुनेद बागवान, दिलीप झगडे, संजय रानभरे, गौतम बसुटे, कादर मकरानी, तालुका अध्यक्ष दत्ता आजबे, मधुकर तौर, जालिंदर नन्नवरे, अजय जोशी, हरीश यादव, विजय आरकडे, सतीश सोनवणे, प्रशांत लाटकर आदींची उपस्थिती होती. Citizen live update साठी शेख वसीम, बीड.
आता बोलण्यासारखं या 40 वर्षाच्या अनुभवात बरंच काही आहे, पण वेळेची मर्यादा आहे. पण मला एका गोष्टीचा आनंद वाटतो की मी फार कोणाला सरळ बोललेलो नाही. माझं बोलणं जे आहे ते आहे, पण एवढं असूनही हे तुमच्या सगळ्यांचा मोठेपणा आहे की तुम्ही माझ्यावर प्रेम करतात, चांगल्याला तुम्ही हे करतात, हा तुमचा मोठेपणा आहे, माझा नाही आहे. आणि त्या मोठेपणाला मी नमस्कार करतो आणि एका गोष्टीचा आनंद प्रकट करतो की सगळे अगदी महेशसारखा, महेश हे माझ्यासारखाच फटकळ आहे, पण त्या सगळ्यांनी माझ्याबद्दल चांगलं बोलले, त्यामुळं किमान एक तर झालं, माझ्या बायकोला कळालं की मी मोठा आहे. तर तुमच्या सगळ्यांच्या प्रती पुन्हा एकदा कृतज्ञता व्यक्त करतो आणि मी थांबतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.